स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रेल्वे प्रशासनाची वाट न बघताच कर्जत रेल्वे स्थानकातील स्टेशन मास्तर यांनी रेल्वे स्थानकावरील सरकते जिने याचे उद्घाटन करून रेल्वे प्रवाशांसाठी सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल कर्जत रेल्वे प्रवाशांतर्फे स्टेशन मास्तरांचा सत्कार करण्यात आला. कर्जत रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर मुंबईकडील बाजूस भारत अमृत महोत्सव अंतर्गत बसवण्यात आलेले सरकते जिने हे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते. त्यामुळे हे सरकते जिने नक्की केव्हा चालू होणार याबाबत कर्जत रेल्वे प्रवाशांमध्ये उत्सुकता होती. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार नाही आणि प्रवाशांना लवकरात लवकर सुविधा उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून कर्जत रेल्वे स्टेशन मास्तर श्रीलाल यांनी कोणत्याही प्रकारच्या औपचारिकतेची वाट न पाहता 15 फेब्रुवारी 2025 रोजी सरकते जिने हे प्रवाशांच्या सोयीसाठी उपलब्ध करून दिले होते. सरकते जिने सुरू झाल्याचं पाहून रेल्वे प्रवाशांमध्ये स्टेशन मास्तर यांनी चांगलं काम केल्याबद्दल कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी नितीन परमार यांना समजताच त्यांनी रेल्वे प्रवाशांशी संपर्क साधून कर्जत रेल्वे स्टेशन मास्तर यांना याचे आभार मानण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमास कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं नितीन परमार, मुकेश पाटील तसंच कर्जत ते मुंबई असा प्रवास करणारे समीर सोहोनी, ॲडव्होकेट सुनील खंडागळे, नंदकुमार सोनार, जगदीश पिंगळे आणि जनक शिंदे तसंच इतर प्रवासी आवर्जून उपस्थित होते. यावेळी रेल्वे प्रवाशांच्या वतीनं ॲडव्होकेट सुनील खंडागळे यांनी स्टेशन मास्तर श्रीलाल आणि रेल्वे प्रवासी संघटना यांना कर्जत रेल्वे प्रवासी यांचा प्रवास अधिक सुखकर कसा होईल याबाबत रेल्वे प्रवासी संघटनेनं प्रवाशांच्या मागणीबद्दल पाठपुरावा करावा असे सुचवले. यामध्ये प्रामुख्यानं भिसेगाव येथील सबवे संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ठाणे कर्जत अशी एक लोकल सुरू करण्यात यावी आणि दक्षिणेकडून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांना कर्जत येथे अधिकृत थांबा मिळावा अशा विविध मागण्यांचा समावेश केला. यावर स्टेशन मास्तर यांनी कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेकडून येणाऱ्या सर्व सूचनांवर योग्य ती कारवाई करून सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.